नाही, सगळ्या स्कूलमध्ये म्हणतायत.
आमच्या स्कूलमध्ये काहीच नाही होणार.
तुमच्या स्कूलमध्ये सॅटर्डेला असतं ना, ते सुट्टी भरून काढायचंच असतं.
हा, सॅटर्डेलाच असतो.
सॅटर्डेला स्कूल होतातच.
आकाश मोजतो आम्ही भीमा तुझ्यामुळे.
काही खायचं प्यायचं आहे?
नाही.
हम्म.
आठवली सगळे.
हा.
भीमाच्या करुणा माती तो झिजला भीमा.
कमेंट आले. हां, विनोद गेदम.
गेदम कहाँ गए? हम इधर ही है, इधर ही. विनोद भैया, स्वागत है आपका हमारे लाइव में. आप कहाँ से? इथंच आहे मी. स्वागत आहे सर्वांचे लाईव्ह मध्ये. झाला का चहा? चहा झाला का सर्वांचा? हम इधर ही है. लाईक करा सर्वांनी. भोले ओ भोले. कोण कोण आहे वरती? लाईक करा सर्वांनी, कमेंट करा, कमेंट. रमा दिसते गुलाबी साडीत, बाई ग भीम बसला व रथाच्या गाडीत. हा.
नेहाताई नमस्कार. नाही, चहा नाही झाला नेहाताई, लोटून काढते. तुमचा झाला का नेहाताई? तुमचा झाला का चहा? मी आत्ता चहा घेत आहे. हो का? बरं बरं बरं. नाही, माझा चहा नाही झाला, चहा घेत नाही मी. आता बाहेर जाते, भाज्या आणते थोड्या.
डोकं दुखतंय.
डोकं दुखते का रे?
हम्म. काय माहिती.
गौतम दादा, 5 नंबर लाईकसाठी thank you, welcome. स्वागत आहे तुमच्या लाईव्हमध्ये गौतम दादा. गौतम दादा, चहा झाला का तुमचा? लावू का फॅन? जय भीम, जय भीम, जय संविधान. हो झाला माझा का दादा? नाही झाला, चहा नाही घेत मी. किंग खान दादा welcome, स्वागत आहे तुमचे. किंग खान दादा, कसे आहे तुम्ही? हा हा, कसे आहे तुम्ही दादा? स्वागत आहे किंग खान दादा. पांढरी पिशवी कुठे गेली? चहा झाला का खान दादा? मी मस्त आहे. हो दादा, आम्ही पण मस्त आहे. चहा झाला का दादा तुमचा?
चला मार्केटमध्ये नेते तुम्हाला सगळ्यांना. मग थंडी आहे का? नाही, थंडी नाही आहे. पुण्यामध्ये आहे का थंडी? काहीच नाही आहे बघा. गौतम दादा हसताय. हे काय होतंय फॅनला? सरकी बटन लूज लागलं. किचनची खिडकी लावा. हा, ते फॅन लूज, बटन लूज पडलं बाळा बहुतेक फॅनचं. एक मिनिट दादा. हो आहे थंडी. हो का? काम कर नाही, बाहेर चालले ना, बस आता निघालेच. तर आवरत होते. रुद्र आणि दर्शू आलेत ना आताच, बाहेर निघाले. ओके ओके, जावा आरामात एन्जॉय. नाही, बाहेर म्हणजे भाजी आणायला निघाले. हिरव्या भाज्या, हिरव्या भाज्या आणायलाच निघाले दादा. त्याच्यामध्ये काय एन्जॉय करू. एक लावा आता, कर बंद. बाय, मग उद्या येतो. आता लाईव्ह चालूच ठेवणार आहे मी मार्केटमध्ये जायचपर्यंत. चल, ग्लासला चावी घेऊन जा.
हा, चावी आहे माझ्याकडे.
हा, म्हणून तर आताच चालू केली, जस्ट चालू केली. 11 मिनटं झालेत बघा. मी येतो नमाजला जाऊन. हो चालते दादा, चालते. ठीक आहे ठीक आहे, जावा जावा जावा, आरामात जावा. तिला चला चल बाळा.
நான் கிண்டர் ஜாய் மேகில வந்திருக்கேன் உனக்கும் எனக்கும்.
कोण कोण आहे वरती? सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नेहाताई गेल्या का? कोण कोण आहे?